सो सगळ्यांना माझा नमस्कार. जसं की आपल्याला माहिती आहे, P C M C E टीचा रिझल्ट रिलीज झालेला आहे आणि सी ई टीच्या रिझल्टमध्ये एक खूप मोठा ग्लिच आलेला आहे. ग्लिच म्हणजे नेमकं काय आणि काय गडबड झालेली आहे हा प्रश्न मात्र सर्वांना आहे. सो मी हर्षाली भंडारी, जसं की आपण सर्वांना माहिती आहे, गेल्या अनेक वर्षांपासून मी ही काउन्सिलिंगची प्रोसेस करते आणि तुमच्या सगळ्यांच्या रिझल्टमध्ये हा नेमकं काय प्रॉब्लेम झालेला आहे आज आपण त्या प्रॉब्लेमवरती इन डिटेल डिस्कस करणार आहोत. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकतो, हा एक रिझल्ट आहे ज्याच्यामध्ये फिजिक्समध्ये थर्टी थ्री पर्सेंटाईल आहेत, केमिस्ट्रीमध्ये फिफ्टी, मॅथमॅटिक्समध्ये ट्वेंटी सिक्स आणि net percentile around twenty five आहे. या मुलीचे जे मार्क्स होते ते आन्सर कीच्या हिशोबाने one hundred and nine marks आहेत, बट जर तिचा रिझल्ट बघायला गेलो तर डायरेक्टली ट्वेंटी सिक्स पर्सेंटाईल आहेत. म्हणजे काय की रिझल्टमध्ये काही ना काहीतरी गडबड आहे. इफ तुमचे मार्क्स हंड्रेड क्रॉस करत आहेत तर तुमचे percentile around around minimum ninety तरी येतातच, हा दरवर्षीचा डेटा सांगतो. मग हा ट्वेंटी सिक्स पर्सेंटाईलचा डेटा आणि हे ट्वेंटी सिक्स पर्सेंटाईल कसे आले हा प्रश्न तुम्हालासुद्धा आहे आणि आम्हालासुद्धा तेवढाच इक्वली आहे. नेमका प्रॉब्लेम हा झालेला आहे की मार्क्स खूप जास्त आलेले आहेत आणि रिझल्ट्समध्ये तुमचे पर्सेंटाईल खूप कमी शो करत आहेत. असे खूप मॅक्झिमम नंबर ऑफ स्टुडंट्स आहेत ज्यांना अराउंड सेवन्टीच्या आसपास मार्क्स आहेत आणि त्यांचे percentile directly five, six or ten, eleven असे शो होत आहेत. तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक गुगल फॉर्म जोडलेला आहे. त्या गुगल फॉर्ममध्ये सर्वात पहिलं तुमचं ॲडमिट कार्ड म्हणजेच तुमचं हॉल तिकीट तुम्ही ते जोडा, त्याच्याने हे प्रूफ होईल की तुम्ही Exam द्यायला गेलेले. सेकंडली, तुम्हाला तुमचा स्कोअर कार्ड जोडायचा आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला वाटत आहे की प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला अजून एक्स्ट्रा पर्सेंटाईल येऊ शकतात. तिसरी गोष्ट, इफ तुम्ही तुमची आन्सर की डाउनलोड करून ठेवलेली असेल किंवा तुमच्याकडे तुमच्या आन्सर कीचे फोटोकॉपीज असतील तर तुम्ही त्याची एक पी डी एफ फाईल बनवा आणि ती पी डी एफ फाईल देखील जोडा. इफ तुमच्याकडे तुमची आन्सर की नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही तुमचे मार्क्स कॅल्क्युलेट केलेले आहेतच, तर फिजिक्सचे मार्क्स, केमिस्ट्रीचे मार्क्स, मॅथमॅटिक्सचे मार्क्स आणि टोटल मार्क्स असे तुम्हाला किती मार्क्स आलेले आहेत ते सुद्धा खाली तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो गुगल फॉर्म आहे त्याच्यामध्ये लिहून घ्या. अजून तुमच्या मनात काय काय क्वेरीज आहेत, तुमच्या रिझल्टमध्ये नेमका इश्यू कुठे आलेला आहे ते क्वेश्चन्स आणि ते क्वेरीजसुद्धा लिहा, ज्याच्या थ्रू आम्ही तुमच्यापर्यंत आणि सी ई टी सेलपर्यंत या सगळ्या प्रॉब्लेम्स पोहोचवू शकू आणि या प्रॉब्लेमचं सोल्युशन लवकरात लवकर काढू शकू. असं बिलकुल नाही आहे की हा प्रॉब्लेम फक्त मोजक्या चार ते पाच विद्यार्थ्यांमध्येच आपल्याला बघायला दिसतोय. हा जो प्रॉब्लेम आहे खूप साऱ्या स्टुडंट्सला फेस झालेला आहे आणि खूप साऱ्या स्टुडंट्सचे रिझल्ट खूप जास्त कमी पर्सेंटाईलवरती लागलेले आहेत. काही जणांना कमी पर्सेंटाईल किंवा कमी मार्क्सवरती खूप चांगले पर्सेंटाईल मिळाले आहेत आणि काही स्टुडंट्सला हंड्रेड प्लस मार्क्स असूनसुद्धा ट्वेंटी टू थर्टीच्या मध्येच पर्सेंटाईल आहेत. प्लस जो मॅक्झिमम क्राऊड आहे ज्यांना साठ ते सत्तरच्या मध्ये मार्क आहेत त्यांना देखील कुठे ना कुठे दहाच्या आसपासचेच पर्सेंटाईल आहे.
जे की लीगली शक्य नाही आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या रिझल्टमध्ये कुठल्याही प्रकारची डिस्क्रिपन्सीज आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचा काहीही इश्यू आहे, लवकरात लवकर गुगल फॉर्म भरा, जेणेकरून आम्ही तुम्हाला लीगली हेल्प आउट करू शकतो आणि हा रिझल्ट लीगली परत तुमचा रीचेक होऊ शकतो. इफ हा रिझल्ट परत रीचेक झाला तर या रिझल्टचा परिणाम कुणावरती होईल हा प्रश्न मात्र प्रत्येकालाच आहे. हा रिझल्ट जर परत रिचेक झाला, मॅक्झिमम स्टुडंट्सच्या रिझल्ट्समध्ये जर ही गडबड आपल्याला बघण्यात आली तर सर्वांचे रिझल्ट्समध्ये काही ना काहीतरी परिणाम मात्र नक्कीच होणार आहेत. कारण की ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांना खूप हायर पर्सेंटेज मिळालेले आहेत. सो कुठे ना कुठे त्यांच्या रिझल्ट्समध्ये सुद्धा चेंजेस होणार आणि या स्टुडंट्सच्या रिझल्ट्समध्ये सुद्धा चेंजेस होणार. इफ तुम्ही स्टुडंट्स दोन वर्ष मेहनत करून, अभ्यास करून चांगले मार्क्स स्कोअर करतायत तर हे आमचं कर्तव्य आहे की तुम्हाला तुमचे हक्काचे मार्क्स मिळवून देण्यासाठी पाहिजे ती आम्ही हेल्प तुमच्यापर्यंत करवू शकू. सो लवकरात लवकर तुम्ही गुगल फॉर्म भरवा, तुमचे डिटेल्स फिल इन करा आणि सगळे तुमचे डॉक्युमेंट्स जोडा, ज्याच्या थ्रू लीगली आम्ही हे सगळे डॉक्युमेंट्स CET सेलपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकू आणि तुमचे रिझल्ट्स रिझॉल्व्ह करू शकू. याच्यासोबतच तुम्हाला पुढे काउन्सिलिंगच्या कुठल्या पण मदतीमध्ये कुठलाही गायडन्स लागला तर तुम्ही आम्हाला नक्कीच रीच आउट करा. खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि गुगल फॉर्म फिल करायला बिलकुल विसरू नका. घाबरू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. All the very best.